तर नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Privacy policy page, contact us page, about us page आणि Disclaimer Page कसे बनवायचे, आपली वेबसाईट ह्या पेजमुळे आकर्षक दिसते, त्याचबरोबर आपली वेबसाईट युजर फ्रेंडली देखील या पेजमुळे होते. तर मित्रांनो, हे पेज कसे बनवायचे ते पण अगदी फ्री ऑफ कॉस्ट, याविषयी आपण माहिती पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला सुरू करूया. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या डेस्कटॉप स्क्रीनवरती यायचंय. स्क्रीनवरती आल्यानंतर तुम्हाला तुमचे क्रोम ब्राउझर ओपन करायचे. क्रोम ब्राउ क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला आपल्या वेबसाईटचं बॅकएंड पॅनल लॉग इन करायचे. इथे पेजेस दिसते, ॲड न्यू पेजेसवरती क्लिक करायचे. आता ॲड न्यू पेजेसवरती क्लिक केल्यानंतर आपण सर्वप्रथम About us page जनरेट करणार आहोत. तर इथे ॲड टायटलला About Us नाव द्यायचंय. आता About us page जनरेट कसं करायचं त्यासाठी न्यू टॅब ओपन करायचं आहे. इथे सर्च करायचंय About us page free generator आणि एंटर क्लिक करायचंय. सर्वप्रथम जी लिंक येईल ती लिंक ओपन करायची. लिंक ओपन केल्यानंतर वेबसाईटचे जे काही नाव आहे वेबसाईटचे नाव टाकायचंय. वेबसाईटचं नाव टाकल्यानंतर वेबसाईटचा टाईप काय आहे, तुमची वेबसाईट कशाबद्दल आहे, फार्मिंग आहे, एज्युकेशन आहे, हेल्थ रिलेटेड आहे, जे पण आहे ते टाकायचं आहे. इथं आपली वेबसाईट न्यूज रिलेटेड आहे तर मी न्यूज टाकतो. वेबसाईटची स्पेशालिटी काय आहे की बाबा तुम्ही वेबसाईटवरती ऑनलाईन कोर्स विकताय का वेबसाईट कुठलं तुम्ही काय स्पेशालिटी आहे ती टाकायची, किंवा तुम्ही कुठे वेबसाईटवरती टिप्स अँड ट्रिक्स देताय. तर इथं आपली न्यूजचीच वेबसाईट आहे, आपण न्यूजच टाकू आणि जनरेटवरती क्लिक करू. वेबसाईट टाईप हा आपला न्यूजच आहे तर न्यूजच टाकू. तर जनरेटवरती क्लिक करू. जनरेटवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला एक H T M L code दिसेल. हा कोड तुम्हाला कॉपी करायचा आहे आणि जी आपली वेबसाईट आहे टेक्स्टवरती क्लिक करायचे आणि इथे पेस्ट करायचं. आपली वेबसाईटमध्ये हा कोड पेस्ट झाला, बरोबर. आता व्हिज्युअलवरती क्लिक करायचंय. हे बघा, असं एक छानसं आपलं एक About us page जनरेट झालेलं आहे. तर About us page मध्ये इतकं काही नाही, हे सिम्पली जनरेट झालेलं आहे. तर आपण आता पब्लिश वरती क्लिक करू आणि आता About Us आपलं पेज कंप्लीट झालेलं आहे. आता पुन्हा आपल्याला ऍड न्यू पेज वरती क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर आता Contact Us इथे नाव टाकायचंय, आपल्या टायटल टाकायचं आहे. ठीक आहे. पुन्हा आता आपल्याला न्यू टॅब ओपन करायचं आहे. न्यू टॅब ओपन केल्यानंतर contact us free page generator search करायचंय. जी पहिली लिंक आहे तिलाच ओपन करायचंय.
आता इथे बघा आपली लिंक ओपन झालेली आहे. आता इथे बघा तुम्हाला तुमच्या वेबसाईटचं नाव टाकायचं आहे. इथे नंतर तुम्हाला ईमेल टाकायचा आहे, तुमचा जो पण ईमेल आहे तो टाकायचा आहे. नंतर तुम्हाला तुमचा फोन नंबर टाकायचा आहे आणि ईमेल ॲड्रेस सॉरी ॲड्रेस आपला ऑप्शनल आहे, जर इच्छा असेल तर टाका, नाहीतर काही गरज नाही. आणि ते आता जनरेट Contact us वरती क्लिक करायचंय आणि copy H T M L code पुन्हा कॉपी करायचा आहे. ओके वर क्लिक करा, पुन्हा टेक्स्ट वरती जायचंय आणि आपला कोड कॉपी करायचा आहे. आता कोड कॉपी केल्यानंतर मित्रांनो पुन्हा आपण व्हिज्युअल वरती क्लिक करू आणि ते बघा आपल्या पेजचा प्रिव्ह्यू बघा, अशा पद्धतीने आपलं पेज दिसते. इथून तुम्हाला जर फोन नंबर रिमूव्ह करायचा असेल तर तुम्ही फोन नंबर रिमूव्ह करू शकता. तर इथं बघा आता पब्लिश करूया. आपला आता अबाउटच झालं, कॉन्टॅक्टच झालं. आता आपण Privacy Policy Page कसं जनरेट करायचं याविषयी माहिती पाहू. तर सेम प्रोसेस मित्रांनो, ऍड न्यू पेज वरती क्लिक करायचंय, पुन्हा न्यू टॅब ओपन करायचा आणि इथे Privacy Policy Page generator वरती क्लिक करायचं आणि सेकंड जी लिंक आहे ती ओपन करायची. इथे बघा असा इंटरफेस बघायला मिळेल. वेबसाईट वरती क्लिक करायचंय, continue and generate privacy policy वरती क्लिक करायचंय. न्यू पेज ओपन होईल. इथे तुम्हाला तुमच्या वेबसाईटचा यू आर एल टाकायचा आहे, साईटचे नाव टाकायचे. साईटचे नाव टाकल्यानंतर टाईप सिलेक्ट करायचा आहे, I am an individual असा टाईप सिलेक्ट करायचा आहे. इथे कंट्री युनायटेड स्टेटच्या ऐवजी आपल्याला इंडिया सर्च करायची आहे. त्यानंतर आपलं जे स्टेट आहे महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. नेक्स्ट स्टेप वरती क्लिक करायचंय आणि बाय इंटर ईमेल ॲड्रेस वरती क्लिक करायचंय. नेक्स्ट स्टेप वरती क्लिक करायचंय, बाय ईमेल वरती क्लिक करायचंय आणि तुमचा इथे ईमेल ॲड्रेस जो काय आहे तो टाकायचा आहे. आता आपण आपला ईमेल ॲड्रेस टाकलाय. आता नेक्स्ट स्टेप वरती क्लिक करू आणि इथे बघा जर तुम्हाला एक प्रोफेशनल पेज पाहिजे असेल तर त्याच्यासाठी आपल्याला पैसे लागतील, पण मित्रांनो प्रोफेशनल पेजची गरज नाही. No I don't want a professional privacy policy वरती क्लिक करायचंय, नेक्स्ट स्टेप वरती क्लिक करायचंय आणि इथे जनरेट वरती क्लिक करायचं. सॉरी, इथे त्याआधी आपल्याला आपला ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे आणि जनरेट वरती क्लिक करायचंय. तर आपलं पेज जनरेट होत आहे. या ठिकाणी आपलं पेज जनरेट झालेलं आहे मित्रांनो. पुन्हा आपल्याला हा H T M L code copy करायचा आहे, आपल्या वेबसाईट वरती यायचं आहे, इथे नाव द्यायचं आहे Privacy Policy.
नंतर टेक्स्ट वरती क्लिक करायचे आणि संपूर्ण टेक्स्ट टाकून घ्यायचे, व्हिज्युअल वरती क्लिक करायचे. हे बघा, संपूर्ण वेबसाईटचं Privacy Policy page generate झालेलं आहे अगदी काही सेकंदातच. तर सेम पुन्हा आपल्याला पब्लिश वरती क्लिक करायचंय. आता आपलं एक लास्ट पेज राहिलेलं आहे डिस्क्लेमरचं, त्याच्यासाठी आपल्याला पुन्हा ऍड न्यू पेज वरती क्लिक करायचंय आणि सिंपल पुन्हा आपल्याला काय करायचंय, Desclemar जनरेटर असं सर्च करायचंय आणि आपल्याला जे टायटल आहे पेजचं ते Desclemar म्हणून द्यायचंय. त्याच्यानंतर जी पहिली लिंक येईल ती ओपन करायची आहे. Desclemar पेज जनरेट करताना तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. इथे वेबसाईट साठी करत असाल तर वेबसाईट वरती क्लिक करायचंय, जर तुम्ही ऍप्लिकेशन साठी करत असाल तर ऍप्लिक ऍप वरती क्लिक करायचंय. आता मी वेबसाईट साठी करतोय तर वेबसाईट वरती क्लिक केलं आणि कंटिन्यू अँड जनरेट वरती क्लिक केले. सेम तुम्हाला आता इथे पुन्हा तुमचा हे द्यायचंय, साईटचा यू आर एल द्यायचा आहे. नंतर तुम्हाला वेबसाईटचं नाव द्यायचंय. त्याच्यानंतर I am individual type आपला जो आहे म्हणजे स्वतःच आहे. तुमचा कुठला बिझनेस असेल तर तुम्ही बिझनेस वरती क्लिक करू शकता. कंट्री जी आहे आपली पुन्हा इंडिया सिलेक्ट करून घ्यायची. त्याच्यानंतर आपला जो स्टेट आहे महाराष्ट्र सिलेक्ट करायचा आहे. नेक्स्ट स्टेप वरती क्लिक करायचंय. आता बघा, Disclaimer मध्ये तुम्ही तुमच्या वेबसाईटमध्ये कुठली अफिलिएट लिंक शेअर करता का, तर करत असाल तर येस करा, करत नसाल तर नो करा, नो वरती क्लिक करा. जर अफिलिएट लिंक शेअर करत असाल तर ते privacy sorry disclaimer page generate करण्यासाठी चौदा डॉलर लागतात. तर आपण नो वरती क्लिक करू. इथं पण सेम नो वरती क्लिक करायचं, इथं पण सेम नो वरती क्लिक करायचं, इथं पण सेम नो वरती क्लिक करायचं, सेम नो वरती क्लिक करायचं. इथं बाय ईमेल वरती क्लिक करायचंय आणि तुमचा जो ईमेल ऍड्रेस आहे टाकायचा आहे. टाकल्यानंतर नेक्स्ट स्टेप वरती क्लिक करायचंय आणि इथे पुन्हा तुम्हाला तुमचा ईमेल ऍड्रेस टाकायचा आहे आणि जनरेट वरती क्लिक करायचंय. तर मित्रांनो, आपलं Disclaimer Page सुद्धा या ठिकाणी जनरेट झालेलं आहे. पुन्हा आपल्याला कॉपी करायचंय. कॉपी केल्यानंतर टेक्स्ट मध्ये जायचंय. टेक्स्ट मध्ये गेल्यानंतर आपल्याला टेक्स्ट मध्ये गेल्यानंतर आपल्याला व्हिज्युअल वरती क्लिक करायचंय. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, आपलं Disclaimer Page सुद्धा जनरेट झालेलं आहे. हे बघा, आपलं Disclaimer Page जनरेट झालेलं आहे. आपल्याला आता पुन्हा पब्लिश वरती क्लिक करायचंय.
आता मित्रांनो, हे पेज जनरेट झाले, पण आता हे आपल्या वेबसाईट वरती कसे लावायचे? आता आपल्या वेबसाईट वरती हे बघा, About us, Contact us, Privacy Policy, Disclaimer असे पेज आहेत. आता मेन्यू मध्ये ऑटोमॅटिकली ऍड झाले, पण मित्रांनो हे मॅन्युअली ऍड कसे करायचे तर याविषयी देखील माहिती पाहू. तर सर्वप्रथम तुम्हाला अपिअरन्स वरती क्लिक करायचे, मेन्यू वरती क्लिक करायचे. इथे बघा, तुम्ही इथून तुमचं पेज सिलेक्ट करू शकता. क्रिएट मेन्यू वरती क्लिक करायचे. मेन्यू क्रिएट करताना तुम्हाला इथून सिलेक्ट करायचंय Disclaimer, About us, Contact us, Privacy Policy, Disclaimer आणि ऍड टू मेन्यूवर क्लिक करायचं. आता आपल्या मेन्यूमध्ये ऍड आहे त्याच्यामुळे आपण करत नाही आणि सेव्ह चेंजेस वरती क्लिक करायचं जेणेकरून तुमचे सर्व पेजेस इथे दिसतील. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा व ब्लॉगिंग विषयी तुम्हाला अजून कशा पद्धतीने माहिती पाहिजे कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी पुढचा व्हिडिओ त्यावरती नक्की बनवेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.